नमस्कार मी धीरज शेळके मुख्य संपादक हिंदवी समाचार बार्शी गेल्या पाच वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये मी पत्रकार म्हणून सेवा करतोय काही दिवस दैनिक तरुण भारतमध्ये मी बार्शी वार्ताहर म्हणून या ठिकाणी काम केलं आणि गेल्या तीन वर्षापासून हिंदवी समाचार या नावाचा यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज मी बारशी मध्ये चालवत आहे खऱ्या अर्थानं पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातात परंतु त्या पद्धतीचा न्याय पत्रकारांना मिळतो का हा प्रश्न भारत देशामध्ये अनेक पत्रकारांसमोर आहे गेल्या आठवड्यामध्ये म्हणजे सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जो माझ्यावरती प्रसंग घालला जो माझ्यावरती अन्याय झाला त्या संदर्भामध्ये मी आपल्याशी दोन मिनिट बोलतोय बार्शीमध्ये उमेद अभियान नावाचं या ठिकाणी बार्शी पंचायत समितीच्या अंतर्गत एक कार्यालय चालवलं जातं त्यामध्ये महिलांच्या बचत गटासाठी कार्य केलं जातं आणि त्या उमेद अभियानचा आणि धाराशिव येथील एका संस्थेचं टाईप झालं होतं स्वयं शिक्षण प्रयोग या संस्थेचं टाईप झालेलं होतं आणि त्या माध्यमातून बार्शी तालुक्यातील अनेक महिला त्या संस्थेमध्ये कार्यरत होत्या त्या महिलांचं मानधन मिळालेलं नाही म्हणून त्यांनी वारंवार लेखी अर्ज करून वरिष्ठांकडे तक्रारी केल्या होत्या परंतु दखल न घेतल्यामुळे पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांनी बार्शी पंचायत समिती समोर त्या ठिकाणी उपोषण केलं होतं आणि त्या विषयावरील मी बातम्या माझ्या हिंदवी समाचार या युट्यूब चॅनलवरती प्रसारित केलेल्या होत्या त्याचा राग मनात धरून त्या स्वयं शिक्षण प्रयोग संस्थेचे पदाधिकारी किरण माने यांनी माझ्याशी हुज्जत घालली मला धक्काबुक्की केली आणि मला त्या ठिकाणी अपमानकारक वागणूक दिली ज्यावेळेस ते बार्शी मध्ये उमेद ऑफिस ऑफिसमध्ये आले त्यावेळेस उमेद आबि यांचे तालुका समन्वयक गणेश पाटील यांनी मला बोलवून घेतलं त्यावेळेस मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्यांना प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी त्या ठिकाणी मला ज्या मोबाईल मध्ये मी व्हिडिओ शूटिंग करत होतो तो मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला मला धक्काबुक्की केली आणि त्यानंतर मी त्यांना बोललो की तुम्ही धक्काबुक्की करू शकत नाहीत पत्रकारांना अशा पद्धतीनं तर त्यांनी म्हणले तुम्हाला काय करायचे ते करा मी बघून घेईन तुम्हाला कुठं गुन्हा दाखल करायचा आहे काय करायचं ते करा अशा प्रकारची त्यांनी धमकी देखील मला दिली आणि हा प्रकार मला खूप निंदनीय वाटला खूप आघोडी वाटला त्या संदर्भामध्ये मी माझ्या बार्शीतील पत्रकार बांधवांना चर्चा केली आणि सदरील घटनेचा प्रकार सांगितला त्यानंतर वाईस ऑफ मीडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अजितदादा कुंकुलोळ त्याचबरोबर वाईस ऑफ मीडियाचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष गणेशजी भोळेसर आणि व्हाइस ऑफ मीडियाचे बार्शी तालुका सर्व कार्यकारिणी सदस्य यांनी तात्काळ येऊन माझी संपर्क साधला सदरील घटनेचा त्यांनी देखील निषेध केला आणि आम्ही सर्वांनी मश्या मते अशा पद्धतीने ठरवलं कि या प्रकारामध्ये कि अशा प्रकारचा परत पत्रकारांवरती अन्याय होऊ नये त्यासाठी आम्ही बार्शी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली आणि त्या ठिकाणी बार्शी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी यांच्याकडे घडलेला वृत्तांत सांगितला त्यानंतर बार्शी पोलीस ठाण्यामध्ये पत्रकार संरक्षण कायदा दोन हजार सतरा अधिक अंतर्गत कलम तीन आणि चार अन्वये त्या ठिकाणी संबंधित स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेचे प्रोजेक्ट मॅनेजर किरण माने यांच्यावरती त्या ठिकाणी बार्शी पोलिसांमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे या सर्व प्रकारामध्ये पत्रकारांवरती अनेक ठिकाणी संबंध महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पत्रकारांवरती हल्ले होतात पत्रकारांना दमदाटी केली जाते खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं जातं असे अनेक प्रकार होतात तर पत्रकारांवरती होणारा हा अन्याय थांबला पाहिजे त्यासाठी या गोष्टींना वाचा फोडण्यासाठी आम्ही या ठिकाणी बार्शी पोलिसांमध्ये धाव घेतली या सर्व प्रकरणामध्ये मला न्याय मिळवून देण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडियाचे अजितदादा कुंकुलूळ महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष गणेशचे बोळे सर्व बार्शी तालुका कार्यकारिणी टीम यांनी मला खूप सहकार्य केलं आणि या सर्वांच्या सहकार्यामुळं आज बार्शी शहरामध्ये महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया पत्रकारातील हा पहिला गुन्हा दाखल झालेला आहे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांवरती होणारे खोटे गुन्हे पत्रकारांना वरती होणारे हल्ले किंवा पत्रकारांना होणारी दमदाटी यापासून पत्रकारांना नक्कीच मुक्तता मिळेल आणि पत्रकारांना एक चांगला पत्रकार म्हणून पत्रकारिता करण्यासाठी नक्कीच वा मिळेल यात कुठली मात्र शंका नाही सर्व पदाधिकाऱ्यांची मी सर्व पत्रकार बांधवांचे संपादकांचे मनपूर्वक आभार मानतो धन्यवाद